काय भाव लागला मामा या कांडील? तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहे ही कांडी?
वीस.
वीस कट्टे का? नाव काय म्हणले तुमचं?
पांडुरंग मारुती गिराम.
पांडुरंग मारुती गिराम.
गिराम.
कोणत्या गावचे?
सावळी बैनाळा.
सावळी. बरं बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज नागपंचमीच्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझी एकच विनंती आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व तसेच घंटीच्या बटनवर पण सुद्धा क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट येत आहेत की हळदीचे बाजारभाव वाढतील का? तर ते मी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण की जे लाईव्ह मार्केटमध्ये हळदीला बाजारभाव मिळतात तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे, कारण की तुमचा एक सबस्क्राईब माझ्या खूप कामाचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. तर चला शेतकरी म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेवढा मला सपोर्ट करसाल तेवढी मी तुम्हाला व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती चांगली सांगण्याचा प्रयत्न करत जाईल. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
चौदह हजार एक सौ चौदह, बोलो भाई, एकदम सुपर सुपर.
चौदा हजार एक सौ चौदा. हे बघ.
चलो विशाल.
हे चौदा दो सौ बारा, दो सौ चौदा,
दो सौ बारह, दो सौ चौदह, चलो शिवजी भाऊ, माल एकदम सुपर है. पन्नास, तीन सौ चौदह, पन्नास, तीन सौ चौदह,
है दोनशे पन्नास, तीनशे चौदा, तीनशे पन्नास, पचपन, चारशे चौदा, पन्नास, हे चौदा चारशे पन्नास.
चार सौ चौदह, पन्नास, अब बोलो शिवजी.
हे कोणी कोणी मार खड्डा मारा, खड्डा मारा, खड्डा मारा,
ए खरीदार बोल, खड्डो मार, खड्डो मारना.
खड्डा मारायचं. मार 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 मार. असे मार दे बाबा, तू माहिती मारायला मुळा मारू द्या.
चल यार, हे सातशे आठशे वीस टेम्पास करू नको.
हा मी टाइमपास करतो, खेळ बस चाललं.
हो ना.
चारशे पन्नास, पचपन, पाचशे चौदा, पचपन, पाचशे पाचशे पचपन.
पाचशे चौदा, पाच सौ पचपन, फुल मुरझा गया शंकर, फुल मुरझा गया.
तुला बोलणार का?
महेश
साठ, ए बाबा साठ, पैसष्ट, सत्तर, सत्तर, अस्सी, सत्तर, नव्वद, पंच्याण्णव, छे सौ, चौदा छे सौ.
शेठ म्हणले ना सातशे आठशे घे घे महेश, घे माल चांगला.
पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतीस.
साडे खपा खपा आता.
चौदा सहाशे पस्तीस कर बाबा. हे चाललं हे
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. का मामा, काय भाव लागला?
ते तेरा हजार नऊशे पाच.
तेरा हजार नऊशे पाच का? भावपट्टी आहे का? भावपट्टी आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे तेरा हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे.
माल चांगला आहे ना, सारखा आहे माल.
कांडील काय भाव लागला? कांडी आहे का?
कांडे हो ना, हे काय चौदा हजार चारशे पासष्ट.
चौदा हजार का? कांडी कोणती ही आहे का?
हे काय
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे शेतकरी मित्रांनो. नाव काय म्हणले तुमचं?
सोपान तपाशी, सोपान तपाशी साठ.
सोपान. हां, सोपान कपाशी साटंबा.
हा कशा कशा
बरं बरं. किती कट्टे आहेत हे गट्टूचे?
हे गट्टूचे चार कांडीचे नऊ आहे.
चार आहेत का? कांडीचे नऊ का? बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौदा हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार नऊशे ते चौदा हजार रुपयापर्यंत. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौदा हजार सहाशे पस्तीस रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेरा हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार पाचशे तेरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. आणि गट्टूची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर तेरा हजार नऊशे असा आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला भाव मिळत आहे. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.